नमस्कार. तर ट्रेनमधल्या आठवणीमध्ये एक मला आठवण आली, ती म्हणजे मधीतच ना, मला आता वर्ष नाही आठवत, पण मधल्या काळात ना बँड्रावरून एक बाई चढायची. जनरली आम्हाला डाऊनला असताना ती भेटायची, म्हणजे आम्ही बॅ बोरिल दहिसरला जाताना. आणि इतकी आडदांड बाई की तिच्या पलीक तिच्या ताकदीपुढे आम्ही कोणी काहीच करू शकत नव्हतो. आणि ती उभी राहायची दोन्ही हात वर धरून आणि जोरजोरात फक्त हालेलुया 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 इतक्या जोरजोरात ओरडायची, दुसरं काहीच नाही. म्हणजे ती कोणाला त्रास नाही कर द्यायची. तसं म्हटलं तर जर तिच्या हालेलुयाला आणि तिच्या जवळ कोणी गेलं नाही तर ती कोणाला, एवढी ग गाडीत गर्दी असायची पण ती जरा हलायची नाही, अगदी दगडासारखी दोन हात वरती धरून हालेलुया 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 बस तिचं तेच चालू असायचं. इत आणि इतकं डोकं तिचा त्या कर्कश आवाजाने आम्हाला उड दुखायचा. आणि का एखादी बाई मूल घेऊन आली आहे, मूल अडकलं आहे, कोणाचंच तिला काही पडलेलं नाही. ती फक्त बँड्राला चढणं आणि त्या तिची जागा पटकन, तिच्या स्वार्थापलीकडे ती कोणाकडे बघायची नाही आणि जोरजोरात तिचं हालेलुया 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 चालू असायचं. आणि थांबायचंच नाही. म्हणजे कोणाचं भांडण झालं, कोण पडलं, कोण रडलं, काही झालं तरी तिचं काही बोलणं आपलं आपलं बिलकुल बिलकुल तिच्या आवाजाची रेंज पण थांबायची नाही की ते बोलणं पण कंटाळायचं. म्हणजे आम्ही शेवटी ती चढली रे चढली की आम्ही म्हणायचो आता हिला काय करावं, आणि खरंच कळायचं नाही की काय करावं म्हणून एवढी बोंबलायची नुसती. म्हणजे ते आता एरवी भजनं वगैरे चालतात, आम्ही स्वतः गाणी म्हणायचो सगळीजणं, पण तिचा जो आवाज होता, रेंज होता, आम्हाला तिच्या हालेलुया ह्या शब्दाचा प्रश्न नव्हता, तिचा रेंजचा. आणि ती अशी मधोमध उभी राहायची, इकडनं तिकडनं जाणाऱ्यांना कोणाला हलू म्हणजे वाटच अडवून राहिल्यासारखी राहायची. आणि एवढी आडदांड होती ना शरीराने आणि मी तर म्हणेन मनाने सुद्धा, की ती जरासुद्धा कोणाचाच विचार न करता तिचं फक्त तिच्याच एका कामासाठी ती हे करायची. एक दोनदा आम्ही प्रयत्न केला की आम्ही जोरजोराने त्याच्या पुढे आवाज काढून बघूया, पण आम्ही पाच पाच सहा सहा जणांनी जरी गप्प बस गप्प बस म्हटलं तरी तिचा काय आवाज थांबायचा नाही, काही नाही, अगदी गोंधळ करायची. नंतर आम्हाला कळलं की दुसऱ्या ट्रेनमध्ये वगैरे लोकांनी ज पोलिसांना कंप्लेंट केली, त्यावेळेला मोबाईल वगैरे नव्हता, पोलिसांना वगैरे कंप्लेंट केली, गाडी थांबवली.
खूप अक्षरशः पोलिसांना तिला गाडीतून खाली खेचायला सुद्धा त्रास झाला, इतकी ती बाई आडदांड होती. आणि वरून ती जाताना पण हालेलुया हालेलुया करतच गेली. आणि ती सारखं एकदाच तिने विचारलं, मी काय करते, मी कोणाला त्रास देते, मी कोणालाच त्रास देत नाही आहे, मी माझं एकटी, तुम्ही लोक भजनं करतात, बोंब हे करतात ते चालतं, माझ्या हालेलुया चालत नाही का? ती खरंच काही करत नव्हती, हे मी पण मान्य करते, ती काहीच नाही. पण तिचं जे विचित्र उभं राहणं, सगळ्यांना त्रास होईल असं किर कर्कश ओरडणं जे होतं ना, ते कुठेही मनाला भावणारं नव्हतं. आता आम्ही लोकही आपापसामध्ये खूप किंचाळायचो, गाणी म्हणायचो, पण मे बी आम्ही ग्रुप असल्यामुळे आम्हाला वाटलं नसेल की आम्ही कोणाला त्रास देत नाही, कोणाला होत असेल तर आम्हाला माहीत, पण आम्हाला असा कोणी काय किती ओरडताय, किती किंचाळताय कधीच म्हटलं नाही. आणि केलं असतं तर मे बी आम्ही तेवढं बोललोही नसतो किंवा आवाज कमी ठेवून गाणं गाय. उलट आम्ही जर आमच्यातलं एखादं जर गाणं गाणारं नसेल आणि आम्ही दोन दिवस गाणी गायली नाही तर आम्हाला आतून विचारायचे, आज काय तुमच्यातली मैत्रीण नाही का, आज तुम्ही गप्प का, किंवा कोण गेलं वगैरे, काय झालं, काय साहेब गा वाईट गोष्टी झाल्या आणि आम्ही नुसतं गप्पात राहिलो, आज गाणी का नाही, हे आम्हाला आतून विचारलं जायचं. पण आम्हाला कोणी गाण्याबद्दल किंवा आमच्या हसण्याबद्दल थांबवलं नव्हतं. पण त्या बाईने अक्षरशः ती दीड दोन महिनेच हा प्रकार झाला आणि ती कुठून बँड्राहून चढायची, बांद्रा ते आम्ही दहिसरला उतरायचो मी, आणि बाकीच्या पुढे कुठे काही ती उतरून परत यायची, काय करायची माहीत नाही. पण तिचं फक्त आडदांडपणे उभं राहणं आणि कर्कश आवाजात, एकही रिदम नाही, फक्त जोरजोरात हालेलुया हालेलुया हे ओरडणं होतं. अशीही माणसं एक एक पद्धतीची मिळतात, जे आज आजही आठवलं की डोक्याची सणक वाढते. आपण माझ्या आठवणी ऐकता याबद्दल मी तुम्हाला खूप मनापासून आभार मानते.